लोकप्रश्न न्यूज 24, फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ सध्या सर्वत्र निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे याच अनुषंगानं मतदान प्रक्रिया होत आहे लोकसभा निवडणुकीची धामधूम सर्वत्र सुरू आहे पदाधिकारी प्रशासन जोमान आता कामाला लागलंय भारतीय निवडणूक आयोगानं यावेळेस पहिल्यांदाच दिव्यांगांचा विचार केलाय दिव्यांग नागरिकांसाठी होम वोटिंगची सुविधा करण्यात आली आहे त्यानुसार आज रावेर लोकसभा मतदारसंघातील चोपडा विधानसभा मतदारसंघात पंच्याऐंशी प्लस दिव्यांग नागरिक होम वोटिंगच्या माध्यमातून आज आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत त्यासाठी सात पथके तयार करण्यात आलेली आहेत ही सात पथके चोपडा शहर आणि तालुक्यातील विविध भागात रवाना करण्यात आलेली आहेत प्रत्यक्ष मतदाराच्या घरी जाऊन पथक त्या मतदारांचा मतदानाचा हक्क बजावून घेत आहे यासाठी व्हिडिओ शूटिंग पोलीस बंदोबस्तासह मतदान केले जात आहे काही मतदारांच्या घरी राबेर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अंकुश पिनाटे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे निवडणूक नायब तहसीलदार सचिन बांबळे हे देखील भेटी देत आहेत मतदानाचे साहित्य पथकाला वाटप करून तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी पथक रवाना केले चोपडा तालुक्यात एकूण पंचेचाळीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत चोपडा विधानसभा मतदारसंघातील जे मतदार यांची वयाची पंच्याऐंशी वर्ष किंवा त्याहून वय झाले असे मतदार आणि जे दिव्यांग बांधव आहेत जे आंदोलनात खिळवून आहेत आणि ज्यांचे अर्ज मान्य निवडणूक निर्णय मंजूर केले आहेत असे एकूण पंचेचाळीस मतदारांचं आज होम वोटिंग होत आहे त्यासाठी सात पथकं तयार करण्यात सात वेगळ्या मार्गावर सात पथकं गेले आहेत आणि या ठिकाणी त्यांचं प्रेक्षण जसं झालेलं आहे त्या वतीने ते प्रत्येकाच्या मतदाराच्या घरी जाऊन मतदान करून घेणार आहे लोकसाहेब आहे जे आपले मतदार होम वोटिंगसाठी आज आज पूर्ण होऊन जाणार परत एक साधारणपणे आमच्याकडे एका क्षेत्रासाठी एक दहा ते अकरा फक्त मतदार निवडून दिलेले आहेत त्यामुळे आजच आम्ही पूर्ण करण्याची नियोजन केलेले आहेत माझं तथापि प्रत्यक्ष घरी पोहचल्यानंतर काही अडचणी आल्यात त्यासाठी दुसरी फेरी ही दिनांक नऊ मे रोजी आयोजित करण्यात आलेली आहे मात्र नऊ मे नंतर मात्राला कुठली मतदाराला कुठली संधी मिळणार नाही राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी